काय हरकत नाही. आजचा जो महत्वाचा विषय आहे कामगार चळवळी पुढील आव्हाने, आणि यासाठी वकील आपले कांगो साहेब त्यांना विनंती की त्यांनी आपलं मार्गदर्शन
डॉक्टर भालचंद्र कांगो को लाल सलाम, डॉक्टर भालचंद्र कांगो को लाल सलाम.
उपस्थित सगळ्यांना लवादा लाल सलाम. मंचावरती उपस्थित असलेले 20 कामगार फेडरेशनचे नेते आणि आमचे नेते कॉम्रेड मोहन शर्मा, आपले सगळे पदाधिकारी कृष्णा भोयर, देशमुख, ज्योतिराम मस्के, सगळ्यांची नाव मी घेत बसत नाही. कॉम्रेड माझे सहकारी कॉम्रेड प्रकाश बनसोड, त्याच्यानंतर आपले नेते कॉम्रेड बनसोड. मी MSCB workers federation आणि माझं एक विशेष नातं आहे. अगदी गँगड इथे नेते होते दत्ता शिवकांचे, म्हणजे दोन्ही युनियन एक नव्हत्या तेव्हापासून माझा संबंध संयुक्त कामगार कृती समितीचा कार्यवाह म्हणून आलेला आहे. आणि MSCB workers federation हे कशा पद्धतीने काम करतं आणि कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देतं याची जाणीव मला आहे. आणि ह्या संघटनेचा उपयोग करून मी माझ्या कामामध्ये सातत्याने करून घेतलेला आहे. त्याबद्दल मी खरं म्हणजे आभार मानण्याची गरज आहे. आणि म्हणून कॉम्रेड मोहन शर्मा आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो की मी या संधीचा लाभ घेऊन तुम्ही आतापर्यंत जे चळवळीसाठी कामगार आणि राजकीय चळवळीसाठी जे काही कार्य केलेलं आहे आणि जे काही सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी ही संधी घेऊन तुमचे आभार मानतो. त्याचबरोबर कामगार चळवळ आणि तुमचा वीज धंदा एका विशिष्ट परिस्थितीतून जात आहे आणि त्यामुळे नवीन आव्हानं आपल्यापुढे निर्माण होत आहे आणि त्याला कामगार चळवळ चालवायची आहे. आणि ज्याची राजकीय भूमिका ज्या ज्या पक्षात मी काम करतो तो कामगारांचा पक्ष आहे आणि कामगारांचं राज्य यावं अशी मनीषा बाळगून आम्ही सगळे तरुण असल्यापासून काम करतो. तेव्हा कामगारांचं राज्य येईल की नाही हा प्रश्न नंतरचा आहे, पण कामगारांचा प्रभाव राजकारणावर राहील की नाही असा प्रश्न जेव्हा ज्या काळात निर्माण झालेला आहे त्या काळात हे शिबिर होतंय, आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, इतिहासासंदर्भात आपल्याला मार्गदर्शन केलं जाणार आहे, परंतु मला कामगार चळवळीपुढची आव्हानं आपल्याला मांडताना सर्वात मोठं आव्हान कुठलं आहे तर आपल्या पुढचं राजकीय आव्हान आहे. राजकीय आव्हान काय आहे? 1980 नंतर नवीन आर्थिक धोरण आलं, त्याच्यामध्ये 50 भानगडी झालेल्या आहेत, त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही. पण एक गोष्ट झाली की 1980 नंतर कामगारांचा जो वर्चस्व राजकारणावर होता तो कमी कमी होत चाललेला आहे किंवा तो कमी करावा म्हणून सगळी रचना झालेली आहे, आपण लक्षात घेतलं.
याचे दोन परिणाम कामगार चळवळीवर झालेले आहेत. एक परिणाम म्हणजे 1980 पर्यंत कामगार चळवळ आणि कामगार संघटना मजबूत होऊन सरकारच्या मार्फत हस्तक्षेप करून त्यांनी अनेक सोयी सवलती मिळवून घेतल्या. म्हणजे उदाहरण जर झालं तर प्रॉव्हिडंट फंड असेल, ESIC असेल, ग्रॅच्युइटी असेल, बोनस असेल, हे सगळे कायदे 1980च्या आधी झाले आणि हे सगळे कायदे सरकारनी करायला सरकारनी केलेले आहेत, सुखासुखी केलेले आहेत, कामगार संघटनांनी संघर्ष केलेला आहे, भांडून ह्या सगळ्या गोष्टी आपण मिळवून घेतलेल्या आहेत. पण 1980 नंतर जर विचार केला तर संघर्ष आपण खूप केलेले आहेत, परंतु राज्य सरकार किंवा केंद्र सरकार किंवा एकत्रित जगातली सगळी सरकार ही कामगारांच्या संदर्भामध्ये फारसे काही सकारात्मक भूमिका घेत आहेत असं नाही. याचा विचार केला पाहिजे. हे सर्वात मोठं आव्हान आहे. असं का झालं आणि असं का व्हावं याची चर्चा करण्याचं कारण आहे. आणि मग आपण इतिहासाकडे जावं लागतं की कामगार संघटनांचा 80 पर्यंतचा प्रभाव का होता, तर त्याच्यासाठी जगामध्ये 2-3 घटना घडल्या, त्या महत्वाच्या आहेत, त्याचा उल्लेख करणं मला स्वाभाविक वाटतं. एक म्हणजे 8 तासाचा दिवस ही कामगार संघटनांची सर्वात मोठी उपलब्धी आपण लक्षात घेतली पाहिजे. की 1864 सालापासून कामगार संघर्ष करतायत आणि 1887 नंतर सगळ्या जगामध्ये 1 मे हा कामगार दिवस साजरा करताना शिकागोमध्ये जी लढाई झाली त्याच्यामुळे हळूहळू सगळ्या राज्यांमध्ये, सगळ्या देशांमध्ये 8 तासाचा कामगार दिवस व्हायला लागला. पण तरी 1917 पर्यंत कामगार संघटना स्थापन होऊ नये म्हणून सगळ्या देशामधली सरकारं काम करत होती. कामगार संघटना आपल्या देशात देखील कामगार संघटना होण्याचा कायदा नव्हता. का नव्हता? कारण का ज्यांचं खरं राज्य असतं त्या लोकांचं असं म्हणणं होतं की कामगार संघटना कशासाठी होणार, तर कामगारांचा पगारवाढ, कामगारांना सवलती मिळाव्या म्हणून होणार. पण कामगारांचा पगार, कामगारांच्या सवलती कशा ठरतात, तर बाजारपेठेमुळे ठरतात. आणि मग हा बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप होईल आणि मग बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप एकदा झाला की बाजारपेठेचं तत्वज्ञान कोलमडून पडेल. म्हणून बाजारपेठेच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी, व्यवस्थेच्या हितासाठी कामगारांना संघटना करण्याची परवानगी मिळू नये अशी भूमिका होती. पण 1917 साली एक नवीन गोष्ट घडली. काय घडली की पहिल्या महायुद्धानंतर रशियामध्ये क्रांती झाली आणि ही क्रांती झाल्यानंतर कामगारांनी ही क्रांती केली सैनिकांना आणि शेतकऱ्यांना बरोबर घेऊन, आणि ती क्रांती चिरडून टाकण्यासाठी भांडवलदारांनी प्रयत्न केले, पण त्याच्यामध्ये यश मिळालं नाही. आणि त्यामुळे जगामध्ये कामगारांना रोखण्याचा जर प्रयत्न केला, त्यांच्या संघटना जर बांधल्या नाही तर कामगार क्रांती करतात आणि राजवटच उखडून लावतात, अशा प्रकारचा एक संदेश केला. आणि म्हणून मग जगामधल्या भांडवलदारांनी घाईघाईने एकत्र येऊन आंतरराष्ट्रीय श्रम संघटना, ज्याला आपण ILO म्हणतो, त्याची स्थापना केली. ही केव्हा झाली? 1918 साली. 1917 साली क्रांती झाली आणि 1918 साली ही आंतरराष्ट्रीय श्रम संघटना स्थापन झाली. या श्रम संघटनेमध्ये मग नियम काय होता की त्या त्या देशामधल्या कामगार संघटनांचे प्रतिनिधी या आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेत येतील, सरकारचे प्रतिनिधी असतील आणि मालकाचे प्रतिनिधी असतील. मालक तर होते, सरकार तर होतं, पण कामगार संघटना नव्हत्या. आणि म्हणून हळूहळू सगळ्या जगामध्ये कामगार संघटनांना मान्यता मिळण्याची परवानगी सुरू झाली. भारतामध्ये देखील 31 ऑक्टोबर 1920 रोजी भारतातल्या मुंबईमधल्या कामगारांनी आंतरराष्ट्रीय श्रम संघटनेमध्ये आपला प्रतिनिधी गेला पाहिजे म्हणून आयटक या पहिल्या कामगार संघटनेची स्थापना केली. आणि आपली वर्कर्स फेडरेशन ही या आयटक या संघटनेशी संलग्न आहे. त्याचे प्रतिनिधी इथे कॉम्रेड प्रकाश बनसोड इथे बसलेले आहेत आणि भाईजी त्याचे ऑल इंडियाचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत आयटक या कामगार संघटनेचे. आणि माझ्या माहितीप्रमाणे, माझी माहिती जर बरोबर असेल तर आपले कॉम्रेड देशमुख हे महाराष्ट्र आयटकचे अध्यक्ष आहेत. इतके आपले त्यांचे जवळचे संबंध आहेत आयटकशी. तेव्हा आयटक ही संघटना स्थापन झाली. त्यामुळे कामगार संघटनेची स्थापना, कामगारांचा संघर्ष, सोव्हिएत युनियनची क्रांती या दोन महत्वाच्या घटना घडल्या. आणि तिसरी एक घटना घडली. काय घडली? 1929 आणि 30 साली एक महामंदी आली. इतकी मोठी महामंदी होती की शेअर मार्केट धडाधड कोसळलं. अनेक मालकांनी आत्महत्या केल्या कंपन्या बुडल्या म्हणून, आणि जगामध्ये हजारो लोकांच्या नोकऱ्या गेल्या, लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या. त्यामुळे सगळ्या जगामध्ये चलबिचल निर्माण झाली की काय चाललंय, काय करायला पाहिजे. अशा वेळेस त्यांच्या लक्षात आलं की एकच देश या सगळ्या उलथापालथीपासून वाचला होता आणि तो म्हणजे सोव्हिएत युनियन. का वाचला होता? कारण सोव्हिएत युनियननी कामगारांचं भलं लक्षात घेऊन कामगारांना मागेल त्याला काम ही योजना आणलेली होती. आणि मग ह्याचा फायदा घेऊन इंग्लंडमध्ये केन्स नावाच्या एका अर्थतज्ञांनी अशी मांडणी केली की ह्या महामंदीतून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे सरकारने काम काढावं आणि लोकांना काम द्यावं. लोकांना काम दिल्यामुळे लोकांना पैसे मिळतील आणि लोकांकडे पैसे आल्यानंतर बाजारपेठ तयार होईल आणि बाजारपेठ तयारमुळे समाज मंदीतून बाहेर पडेल.
आणि हे तत्वज्ञान स्वीकारून सगळ्या जगामध्ये हालचाली सुरू झाल्या आणि त्याच्यामुळे महामंदीवरती मात करणं जगाला शक्य झालं. पण याचा संदेश काय गेला की कामगारांना पैसे देणं गरजेचं आहे, त्याशिवाय महामंदीची लाट थांबू शकत नाही. आणि मग कामगार संघटना का मागतात? कामगारांना बोनस मागतात, कामगारांना किमान वेतन मागतात, कामगारांना पगारवाढ मागतात. आणि म्हणून मग कामगार संघटनांना समर्थन देण्याची एक पद्धत सुरू झाली. सगळ्या समाज कामगार संघटनांच्या मागे उभा राहायला लागला, सगळे सरकार कामगार संघटनांच्या मागे उभे राहिले. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे कामगार संघटनांची एक ताकद वाढली, कामगारांचा आवाज वाढला. आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाला असं वाटलं की कामगार संघटना आपल्या कब्जात असल्या पाहिजेत किंवा आपल्याला मानणारे कामगार असले पाहिजे. म्हणून जगामधल्या सगळ्या कामगार संघटनांनी, सगळ्या राजकीय पक्षांनी कामगार संघटना काढायला सुरुवात केली. आणि त्यामुळे भारतामध्ये जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काँग्रेस पक्षाने आयटक ही एकमेव कामगार संघटना जी होती ती फोडून इंटक या कामगार संघटनेची निर्मिती केली. कारण काँग्रेस पक्षाला वाटत होतं की आयटक ही आपल्या कब्जात नाहीये, तेव्हा इंटक आपण काढली तर आपल्या कब्जात कामगार राहतील, कामगार संघटना राहतील, म्हणून त्यांनी इंटक काढली. मग इतर पक्षांनी त्यांची चाल उचलली आणि त्याच्यामधनं मग HMS ही समाजवादी पक्षांनी काढली, म्हणजे सोशलिस्ट पार्टी जयप्रकाश नारायण, SM जोशींची, आणि BMS ही जनसंघाने काढली. अशा प्रकारे एक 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 कामगार संघटना सुरू होऊन भारतामध्ये आता खूप कामगार संघटना निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येक जितके पक्ष तितक्या संघटना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि ह्याच्याशिवाय अनेक कामगार संघटनांना राजकारणाची अलर्जी निर्माण झालेली आहे. राजकारण नको, आम्ही राजकारणापासून लांब राहतो. म्हणजे मला अजूनही आठवतं की संयुक्त कामगार कृती समितीमध्ये काही लोक म्हणतात की प्रत्येकाने आपापले राजकीय जोडे वाढून बैठकीला बसावं, आणि त्यामुळे मग राजकारण बोलायचं नाही किंवा राजकारण करायचं नाही असं म्हणणाऱ्या कामगार संघटना, ज्याला इंटरनल युनियन म्हणतो, अशा कामगार संघटना देखील सुरुवात झाली. या सगळ्यामुळे कामगार संघटनांमध्ये प्रचंड फाटाफूट झाली. त्यात आपल्या देशामध्ये अस्तित्वात असलेले मतभेद, सामाजिक मतभेद, म्हणजे आपल्या देशामध्ये जाती व्यवस्था आहे की नाही, आपण किती नाही म्हटलं तरी ती आहे, आणि त्या जाती व्यवस्थेचा प्रभाव कामगार संघटनांवर पडलेला आहे. आपापल्या जातीच्या कामगार संघटना सुरू करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. त्याच्याने कुठल्याही कामगारांचे प्रश्न आहेत हे विशिष्ट जातीशी निगडीत नाही. राखीव जागांचा प्रश्न जर सोडला आणि प्रमोशनचा प्रश्न सोडला तर जातीचा प्रश्न सर्व कामगारांचा येत नाही. पण तरीही आपल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जातं असं सांगून जातीच्या नावावर पक्ष कामगार संघटना काढण्याचा एक प्रकार सुरू झालेला आहे. हे पण आपल्याकडे एक फार मोठं आव्हान आहे, आपण लक्षात घेतलं. म्हणजे भारतामधल्या कामगार चळवळीमधली फाटाफूट, राजकीयदृष्ट्या झालेली फाटाफूट आणि सामाजिकदृष्ट्या झालेली फाटाफूट, त्याच्यामुळे कामगारांचा झालेला शक्तिपात हा देखील एक महत्वाचा आव्हान आपल्यापुढे आहे. आणि जेव्हा आपण पुन्हा एकदा कामगार संघटनांची एकजूट आणि कामगारांचा प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा ह्या दोन समस्यांवर मात करण्याची गरज आहे, याचं भान आपण घेतो. आणि आयटक हे त्या दृष्टीने काम करते. आयटकने नेहमीच अशी भूमिका घेतलेली आहे की ह्या देशामधली जात हे वास्तव आहे आणि म्हणून जाती संघर्षाच्या बाबतीत राखीव जागांचं रक्षण करणं, प्रमोशनच्या संदर्भामध्ये न्याय, सामाजिक न्यायाची भूमिका घेणं हे आयटकनी काम ठरवलेलं आहे. पण त्याचबरोबर जातीच्या नावाने कामगारांच्या एकजुटीमध्ये फूट पडू नये याचीही काळजी घेण्याची गरज आहे, अशी आयटकची भूमिका आहे. आणि तीच भूमिका घेऊन आपल्या सगळ्या युनियन्स काम करतायत, तुम्ही पण काम केलं पाहिजे. त्याशिवाय ही एकजूट आपल्याला निर्माण करता येणार. एकजूट निर्माण करणं हे कामगारांच्या सामर्थ्यासाठी आवश्यक आहे आणि एकजूट निर्माण होऊ नये म्हणून प्रयत्न करणं हे भांडवलदारांचं काम आहे. म्हणून जे जे पक्ष कामगारांच्या एकजुटीमध्ये अडथळा निर्माण करतात ते सगळे भांडवलदारांचे हस्तक असतात, याचं भान आपण ठेवलं. म्हणजे उदाहरण देतो, आज भारतामध्ये सर्वात मोठी कामगार संघटना कुठली समजली जाते? कागदोपत्री कुठली समजली जाते? भारतीय मजदूर संघ. या भारतीय मजदूर संघाचं काम काय? कामगारांमध्ये फूट पाडणे. ते कधीही कामगार एकजुटीची घोषणा करत नाही, ते कधीही राष्ट्रीयकरणाची घोषणा करत नाही. उलट ते काय म्हणतात? कामगारांचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, म्हणजे कामगारांना देशभक्ती शिकवली पाहिजे. आपलं म्हणणं कामगारांचं देशभक्ती होती म्हणून तर कामगारांनी इंग्रज सरकारच्या विरुद्ध घोषणा दिल्या. सर्वात पहिली स्वातंत्र्याची मागणी कोणी केली? ब्रिटिशांना चले जाऊ म्हणून कोणी सांगितलं? काँग्रेसने नाही सांगितलं, कुठल्याही राजकीय पक्षाने नाही सांगितलं, RSS चा संबंधच नव्हता. कोणी सांगितलं? 1922 साली आयटकने आपल्या अधिवेशनात घोषणा केली, कामगार ब्रिटिश सरकार चले जाओ, आम्हाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आणि 1922 ते 1927 पर्यंत प्रत्येक काँग्रेस अधिवेशनावरती आयटकने मोर्चे काढलेले आहेत आणि मागणी केलेली आहे की काँग्रेसने ठराव पास करावा, की संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव पास करावा. आणि जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले आणि त्याच वेळेस ते आयटकचे पण अध्यक्ष होते, म्हणून काँग्रेसने ठराव पास केला कराची काँग्रेसमध्ये की भारताला संपूर्ण स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आणि त्याच्यानंतरच हे मोर्चे थांबले, आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा आज 75 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर जर कोणी म्हणत असेल की स्वातंत्र्यासाठी कोण लढलं, तर आपण म्हटलं पाहिजे आम्ही लढलो, कामगार लढले, कामगारांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. पण ज्यांना हे मान्य नाही ते बीएमएस वाले लोक कामगारांना देशभक्ती शिकवण्याचा धंदा करतायत, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून या बीएमएस ला विरोध करणं, त्यांच्या या चुकीच्या तत्वज्ञानाला विरोध करणं, इतिहासाच्या संबंधामध्ये चुकीची मांडणी करणाऱ्या लोकांना विरोध करणं हे आपलं कर्तव्य, राजकीय कर्तव्य आहे असं भान. एकीकडे युनिटी केली पाहिजे, म्हणजे सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे, परंतु त्याचबरोबर हे लोक युनिटीसाठी तत्पर नाही आहेत, ते फाटाफुटीसाठी एक्सपर्ट आहेत, याचंही भान ठेवून आपण काम केलं पाहिजे. काही लढायामधनं काही गोष्टी आपल्याला मिळतात, तर त्याच्यामधनं चुकीच्या प्रथा निर्माण. 1930 साली जी महामंदी आली आणि त्याच्या आधी कामगारांनी जे लढाया केल्या होत्या, 8 तासाची लढाई, युनियन मिळावी म्हणून, मान्यता मिळावी म्हणून लढाई, आयओमध्ये प्रतिनिधित्व मिळावं म्हणून लढाया, त्या लढाया कामगारांनी केल्या होत्या, त्यामुळे कामगारांची एक शक्ती निर्माण झाली. आणि नवीन सोव्हिएत युनियनमध्ये क्रांती झाल्यामुळे भांडवलदार कामगारांच्या शक्तीला घाबरायला लागले. या सगळीमुळे कामगारांची संघटना आणि त्यांची एक शक्ती याचं महत्व वाढत गेलं. पण जसं हे महत्व वाढत गेलं तसं तसं कामगार अराजकीय व्हायला लागले. म्हणजे कामगारांना असं वाटायला लागलं की आपला तर महत्व आहे, आपल्याला कोणी नाही करू शकत नाही, लोकशाहीमध्ये आपल्याला आपली मेजॉरिटी, आपल्याला मतदान आहे, तेव्हा आपण कशाला घाबरायचं, तेव्हा राजकारणाची आपल्याला गरज नाही. आणि म्हणून मग हळूहळू सरकार कोणाचं असावं किंवा सरकार कुठल्या पक्षाचं असावं, कुठल्या विचारांचं असावं याच्याकडे आपलं दुर्लक्ष व्हायला सुरुवात झाली. आणि भांडवलदारांनी हेच पाहिजे. आणि म्हणून त्यांनी 1980 नंतर या संधीचा फायदा घेतला आणि काय सांगायला सुरुवात केली जगाला, महागाई का वाढते, कामगारांना महागाई भत्ता मिळतो म्हणून वाढते. खरंय का हे? आपलं काय म्हणणं आहे, महागाई वाढले म्हणून कामगारांना महागाई भत्ता मिळाला पाहिजे. पण यांनी सांगायला सुरुवात केली, यांनी म्हणजे फक्त सरकारने नाही, शरद जोशी नावाचे शेतकरी नेते होते, त्यांनी सांगायला सुरुवात केली की देशामध्ये महागाई वाढते याचं कारण कामगारांचा पगार वाढतो, कामगारांना महागाई भत्ता मिळतो. आणि हळूहळू सरकारने काय सांगायला सुरुवात केली की कामगार संघटनांवर कंट्रोल ठेवणं, खासगीकरण करणं, कामगार संघटनांची शक्ती कापून काढणं म्हणजे समाजाचं हित होईल, समाजाचं भलं होईल. आणि मग 1980 पासून आजपर्यंत त्याच मार्गाने प्रवास चालू आहे. दुसरीकडे त्याच काळामध्ये एक नवीन तंत्रज्ञान विकसित झालं, ज्याला आपण कॉम्प्युटरचं तंत्रज्ञान म्हणतो, ज्याला आपण डिजिटलायझेशन म्हणतो. याच्यामुळे हळूहळू कामगारांच्या ठिकाणी यंत्रमानव बसवण्याचं काम सुरू झालं. म्हणजे मला अजूनही आठवतं, 2013 साली आपण सगळ्या कामगार संघटनेने 2 दिवसाचा संप केला. हजारो कामगार, म्हणजे असं म्हटलं जातं की 15 कोटी भारतीय कामगार त्या दिवशी संपावर होते. जगामधला सगळ्यात मोठा संप होता.
औरंगाबादमध्ये देखील त्या दिवशी 15-20 हजाराचा मोर्चा निघाला होता. पण संध्याकाळी बातमी काय होती? औरंगाबादमधल्या मालकांची बैठक झाली आणि त्या बैठकीत असं त्यांनी ठरवलं की कामगारांची शक्ती वाढत चाललेली असल्यामुळे आपण 3000 यंत्रमानव आणायचे कंपन्यांमध्ये आणि कामगारांची छाटणी करायची. त्यामुळे हळूहळू काय झालं, एक नवीन पद्धत विकसित झाली ज्याला आपण जॉबलेस ग्रोथ म्हणतो. म्हणजे वाढ तर होतीये, कंपन्या निघतायत, उत्पादन वाढतंय, परंतु कामाचा पत्ताच नाही. जॉबलेस ग्रोथ सुरू झाली. आता तर जॉबलेस ग्रोथ आहे. म्हणजे आता जे नवीन तंत्रज्ञान आले, AI तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याच्यामधनं तर कामगार कपात व्हायला लागलेली आहे. आपण लक्षात घ्या, कामगारांची छटणी सुरू झालेली आहे आणि हे सगळं करणं शक्य व्हावं म्हणून जुन्या कामगार कायद्यात बदल करण्याचा मागणी मालक वर्गाने करायला 1982 मध्ये सुरू केली. मी आपल्याला आठवण करून देतो की 1981 साली आयटकचे तेव्हाचे नेते कॉम्रेड इंद्रजित गुप्ता जे जनरल सेक्रेटरी होते, त्यांच्या नेतृत्वाखाली षण्मुखानंद हॉलमध्ये भारतामधल्या 31 केंद्रीय फेडरेशन आणि 9 केंद्रीय कामगार संघटनांची फार मोठी बैठक झाली. आणि त्या बैठकीमध्ये इंदिरा गांधी त्यावेळेस पंतप्रधान होत्या 82, त्यांना वॉर्निंग देण्यात आली होती, तुम्ही परदेशी बँकांकडनं कर्ज घेऊ नका, परदेशी गुंतवणूक मागू नका, कारण का त्यांच्या अटी आहेत ज्या त्या अटीमुळे या देशामध्ये खाजगीकरण करावं लागेल, या देशामध्ये रेशन व्यवस्था बंद होईल, या देशामध्ये गोरगरिबाला त्रास होईल, या देशामध्ये शिक्षणाचं खाजगीकरण होईल आणि सर्वसामान्यांना शिक्षण महाग होऊन जाईल. म्हणून कामगार संघटनांच्या तर्फे ठराव करून पार्लमेंटवर 1982 साली एक प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला. तेव्हापासून 1982 पासून ते जवळजवळ 2010 सालापर्यंत दरवर्षी पार्लमेंटवर मोर्चा आपण संयुक्त कामगार कृती समितीतर्फे काढत होतो आणि दरवर्षी भारत बंद करत होतो. हे जवळजवळ 2013 सालापर्यंत चालू होतं. त्याच्यामुळेच या देशामध्ये बँकांचं खाजगीकरण 2013 पर्यंत होऊ शकलं नाही किंवा कामगार कायदे बदलू शकत नाही. परंतु 2014 साली उघडपणे कामगारांच्या विरुद्ध काम करणारं सरकार आलं आणि त्यांनी एकेका मार्गाने हल्ले करायला सुरुवात केली. रेशन व्यवस्था त्यांनी कोंडून टाकायला सुरुवात केली. सध्या काय चाललंय रेशन व्यवस्थेत? 2011 साली आपली जनगणना झाली, 2021 साली व्हायला पाहिजे होती. आज आपण किती सालात आहोत? 2024. सरकार जनगणनेची गोष्टच करत नाही आणि त्यामुळे नवीन रेशन कार्डच मिळत नाही, हे लक्षात घ्या. सुप्रीम कोर्टाने ऑर्डर करून 13 कोटी लोकांना नवीन रेशन कार्ड द्यायला सांगितलेलं आहे, पण हे सरकार मान्य करत नाही. आपल्याला माहिती होतं असं होणार, म्हणून लाल बावट्याच्या पक्षाने 2011 साली पार्लमेंटमध्ये एक कायदा मंजूर करून घेतला. काय काय मंजूर करतो की माणशी 5 किलो धान्य हे सवलतीच्या दरात सरकारला द्यावंच लागेल. आणि त्यामुळे मोदी सरकारला आज 5 किलो धान्य प्रत्येक माणसाला द्यावंच लागतंय. हा जर पार्लमेंटचा कायदा नसता तर त्यांनी ते दिलं नसतं, हे आपण लक्षात घ्या. हे काय उपकार करत नाहीये, तो पार्लमेंटचा कायदा केला आणि त्याच्यामागे लाल बावटा आणि कामगारांची शक्ती होती म्हणून ते झालेलं आहे. परंतु हे आपण कधी कोण सांगतो का? आपल्या स्वतःलाच माहिती नसतं, आपण दुसऱ्याला काय सांगणार. मग हे सर्वसामान्य लोकांना कामगार संघटना काय करतात? साधी गोष्ट घ्या, रोजगार हमी योजना महाराष्ट्रामध्ये झाली, पण कोणी आणली ती? सरकारने आणली काय? 1971-72 साली फार मोठा दुष्काळ पडला होता. मला आठवतं, औरंगाबादचे कॉम्रेड चंद्रगुप्त जांभळी आणि पुण्याचे बाल राजहंस हे HMS चे नेते होते आणि हे आयटकचे नेते होते. या लोकांनी मिळून सगळ्या कामगार संघटनांना सांगितलं होतं की आपण एक दर महिन्याला सरकारला पैसे देऊया आपल्या पगारातून, त्याला प्रोफेशनल टॅक्स म्हटलं जातं सरकार. त्या पैशाचा आणि त्याच्यामध्ये अट घालू सरकारला, ह्या पैशामधनं तुम्ही फक्त ग्रामीण रोजगार हमी योजना सुरू करायची, म्हणजे आपल्या बेकार बांधवांना ग्रामीण भागात काम मिळेल. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये 1977 पासून रोजगार हमी योजना सुरू झाली आणि 2005 साली जेव्हा UPA 1 सरकार होतं आणि जेव्हा लाल बावट्याचे 60 खासदार होते तेव्हा हा पूर्ण देशासाठी कायदा लागू झाला आहे, आपण लक्षात घ्या. पण क्रेडिट कोणाला आहे? रोजगार हमी योजना सुरू करायला कामगार संघटना आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जर महाराष्ट्रातल्या कामगार संघटनांनी आमच्या पगारातून पैसे कापून आमच्या भावांना काम द्या असं सांगितलं नसतं तर सरकारने रडगाणं घातलं असतं, आमच्याकडे पैसे कुठे आहेत? सरकारला ते रडगाणं काढता आलं नाही. उलट 1350 कोटी रुपये दरवर्षी महाराष्ट्रातल्या कामगारांनी सरकारला दिले म्हणून रोजगार हमी योजना आली, आपण लक्षात घेतलं पाहिजे. काय माहित होतं आपल्याला हे सगळं? आपण ग्रामीण भागात सांगितलं पाहिजे की आज जी मनरेगा नावाची जी योजना आहे याच्यामुळे तुम्हाला काम मिळतं, त्याच्यामुळे लाखो रोजगार हे कोविडच्या काळात निर्माण झाले. कोणामुळे निर्माण झाली? की आमच्या कामगारांच्या संघर्षामधनं आणि त्यागामधनं निर्माण झालेली आहे. हे आपण सांगितलं पाहिजे. म्हणजे रेशन व्यवस्था असो, रोजगार हमी योजना असो, हे कामगारांच्या अक्कल हुशारीमुळे आणि कामगारांच्या संघटनेच्या एकजुटीमुळे आणि विचारांमुळे दबाव सरकारवर पडलेला आहे. म्हणून आता हा दबाव आहे का?
आणि त्याचा फायदा घेऊन मालकांनी काय केलं, पार्लमेंटमध्ये घाईघाईनी सगळे काही कामगार कायदे, 44 कामगार कायदे गुंडाळून ठेवले आणि नवीन 4 कामगार कोड आणले. आणि ह्या कामगार कोडचं फार मोठं आव्हान आज भारतामधल्या कामगारांपुढे उभं आहे. हे कोड जर मंजूर झाले आणि ते आता जवळजवळ मंजूर होण्याच्या परिस्थितीत आहे, तर कामगारांचे कॉन्ट्रॅक्ट देणं, ठेकेदारांनी काम देणं, कामगारांची शक्ती करणं, कंपन्या बंद करणं हे सहजपणे शक्य होईल मालकांना. हायर अँड फायर ही जी 1982 साली इंदिरा गांधीकडे मालकांनी मागणी केली होती, त्याची पूर्तता मोदी सरकार 2024 मध्ये करते, आपण लक्षात घ्या. हे होऊ नये म्हणून महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये भाजप पुरस्कृत सरकारचा पराभव झाला पाहिजे. काही त्या दृष्टीने काम करताय. काँग्रेस पक्षाबरोबर त्यांची मिटिंग झालेली आहे आणि काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी आश्वासन दिलेलं आहे की आमचं जर राज्य सरकार आलं तर महाराष्ट्रामध्ये हे कायदे लागू होणार नाही याची आम्ही खात्री. डावे पक्ष, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आणि इतर डावे पक्ष तर आधीपासूनच म्हणतायत की आम्ही हे मंजूरच होऊन देणार नाही. आपण निवडणूकला मतदान जाताना याचा विचार करणार आहोत का? आपल्यापुढे फार मोठे प्रश्न आहे. बांगलादेशामध्ये हिंदूंचं काय होणार आहे, मोठा मोठा प्रश्न आहे. आपल्या गाव भारतातल्या हिंदूंचं काय होणार आहे, केवढा मोठा प्रश्न आहे. हो की नाही? माझ्या जातीचं काय होणार आहे, केवढा मोठा प्रश्न आहे. कामगारांचं काय होतं, हे होईल सगळ्यांचं ते माझं होईल, मला काही घेणं देणं नाही त्याच्याबद्दल. माझ्या जातीचं, माझ्या धर्माचं काय होणार आहे? मोदी सतत सांगतो मी कल्याण करणार आहे, मी कल्याण करणार आहे, करत नाही आपल्याला माहिती आहे, तरी तो म्हणतो आणि त्यामुळे आपण काय मारतो. हे बदलण्याची जबाबदारी कोणाची आहे? ही आपली जबाबदारी आहे. म्हणून राजकारणामध्ये राजकारणाचा नीट अभ्यास करून कामगारांच्या विरोधी असणारं राजकारण हाणून पाडायचं ही आपली भूमिका असली पाहिजे. ती आयटकची भूमिका आहे. म्हणून आयटक इतर सगळ्या कामगार संघटनांना बरोबर घेऊन संयुक्त कामगार कृती समिती काढून आव्हान करतो की बीजेपी हटाव, देश बचाव. मागच्याच वर्षी आयटकने नागपूरला 70,000चा मोर्चा काढला होता, माहिती माहिती आहे. आणि पूर्ण महिनाभर महाराष्ट्रामध्ये एक रॅली काढली होती आयटकने. काय रॅलीची मागणी होती? भाजप हटाव, देश बचाव. ही घोषणा घराघरात घेऊन जाण्याची जबाबदारी कोणाची आहे? हे शिबिर हे कर्तव्य आपण पूर्ण करावं हे सांगण्यासाठी आहे. आपण लक्षात ठेवा.
लढाया आपल्याला खूप पातळीवर करायची आहे, पण पहिली पातळी अशी आहे की सरकार हे आपल्या विरोधी असू नये याची काळजी घेण्याची जबाबदारी ही पहिली गोष्ट आहे. 1956 साली मला अजूनही आठवतं, इथं शाळेमध्ये मुलगा होतो, मला अजूनही फोटो आठवतो की त्या कमला मिल नावाच्या एका बंद पडलेल्या मिलच्या 25 फुटी गेटवरती आयटकचे अध्यक्ष कॉम्रेड डांगे हे उडी मारताना फोटो आला होता. काय मागणी होती त्यांची की सरकारने ही गिरणी ताब्यात घेऊन 7,000 नोकऱ्या वाचवाव्या. आणि त्याच्यानंतर मग सरकारला भाग पडलं आणि सरकारने टेक्स्टाईल कॉर्पोरेशन सुरू करून सगळ्या बंद पडलेल्या गिरण्या, मग ती नागपूरची एम्प्रेस मिल्स असो, औरंगाबादची औरंगाबाद टेक्स्टाईल मिल असो, पुलगावची खानदेशची मिल असो, सगळ्या बंद पडलेल्या गिरण्या ताब्यात घेऊन.